नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र माहीला साई किडनॅप करतो आणि त्यानंतर मात्र आता रमाला तो तिथनं ऑल the best बोलतो. त्यानंतर रमाच्या हातामध्ये मंगळसूत्र सुद्धा देतो, ज्यामध्ये रमा अक्षयचं नाव असतं. दुसरीकडे मात्र आता रमा रिक्षात बसून तिथे रिसॉर्टवर जाते, तर इकडे आता माही साईला म्हणू लागते की चला आता लवकर, झाली का तुमची गाडी नीट? तर तेव्हा तो म्हणतो हो हो झाली ना. तर त्यानंतर तो गाडी फिरवतो, तर माही म्हणू लागते पण मॅपमध्ये तर हा रस्ता दाखवत नाहीये. तेव्हा तो व्यक्ती म्हणतो की तुम्हाला लवकर जायचं आहे ना, त्यामुळे मी तुम्हाला ह्या रस्त्याने सोडतो आणि कधीही वाट वाकडी करावीच लागते हो वाकड्या लोकांसाठी, असं मात्र तो माहीला म्हणतो. परंतु तिला काही समजत नाही, पण तिच्या एवढं लक्षात येतं की हा व्यक्ती मला लवकर पोचवू शकतो, त्यामुळे आता ती रिलॅक्स होते. कारण आता साई म्हणतो तुम्ही अजिबात काळजी करू नका, थोडा विश्वास ठेवा माझ्यावर. त्यामुळे आता माही मात्र त्याला होकार देते. त्यानंतर ती मात्र रिलॅक्स गाडीमध्ये झोपी जाते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की खूप रात्र होते आणि इथे तुम्ही मला कुठं आणलं आहे असं मात्र ती साईला जाब विचारते. तेव्हा साई म्हणतो की अहो रस्ताच चुकलो वाटतं. दुसरीकडे मात्र माही चिडते आणि इकडे अक्षय सोबत आता रमा असते. तर आता खूप दिवसांनी तुझ्यासोबत असा वेळ भेटला आहे असं तो म्हणू लागतो. तेव्हा रमा म्हणते असा वेळ माहीसोबत नाही भेटला का? तेव्हा अक्षय चिडतो, आता गेली ना ती घरातनं बाहेर, तेव्हा आता कशाला तिच्याबद्दल बोलायचं. तर पुढे माही म्हणू पुढे रमा म्हणू लागते की तिला कधीच ओळखता आलं नाही ना तुम्हाला, आणि त्यामुळे आता अक्षय तिच्याकडे वेगळ्याच नजरेने बघू लागतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.